मित्रांनो नमस्कार. दादा मालक गोट फार्ममध्ये आज विक्रीसाठी आहेत पंचवीस बोकड, टॉप क्वालिटी सोजत आणि पतिरा सर्व आपण पाहणार आहोत. संपर्क करण्यासाठी स्क्रीनवर मोबाईल नंबर दिलेला आहे. हे पहा, सुरुवातीला हे पहा पंचवीस मधले पंधरा बोकड हे आहेत पाच महिन्याचे, सरासरी वजन तीस किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी सोजत आणि पतिरा क्वालिटी आपल्यासमोर पाहू शकता आपण. गुलाबी स्किनमध्ये आहेत हे पंधरा बोकड, वय पाच महिने, सरासरी वजन तीस किलोच्या आसपास. एकूण पंचवीस नग आहेत. टॉप क्वालिटी सोजत आणि पतिरा हे पाच महिन्याचे आहेत पंधरा नग, सरासरी वजन तीस किलो. आणि यानंतर हे दहा बोकड पहा, हे आहेत तीन महिन्याचे, सरासरी वजन वीस ते पंचवीस किलो. वय तीन महिने, सरासरी वजन वीस ते पंचवीस किलो. टॉप क्वालिटी सोजत आणि पतिरा. सुरुवातीचे पंधरा बोकड आणि हे दहा बोकड असे एकूण पंचवीस बोकड विक्रीसाठी आहेत. दादा मालक गोट फार्म, लादेवाडी, तालुका शिराळा, जिल्हा सांगली. मोबाईल नंबर आहे चौऱ्याऐंशी ब्याऐंशी एकोणनव्वद एकोणतीस सतरा. तर या नंबरवर संपर्क करा मित्रांनो, कुणाला खरेदी करायचे असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.